नाशिक शहर व नाशिक ग्रामिण हद्दीतून तडीपार असलेल्या इसमाला गुन्हे शाखा युनिट २ने ताब्यात घेत कारवाई केली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी हवे असलेले आरोपी फरार तडीपार इसमांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. गुन्हे शाखा युनिट २ नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट २ने ही कारवाई केली. 22 जुलै 2024 रोजी पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना गुप्त माहिती मिळाली. नाशिक शहर व नाशिक ग्रामिण हद्दीतून तडीपार असलेला इसम मयूर अनिल जानराव हा सम्राट गार्डनजवळ भीमनगर, जेल रोड, नाशिक रोड परिसरात वावरत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहिती अनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या सूचनेप्रमाणे Samrat garden, Bhimnagar, jail road येथे सापळा रचून हद्दपार इसम मयूर अनिल जानराव, वयवर्ष 21, राहणार साळवे चाळ, शेलारमळा, जेल रोड, नाशिक रोड याला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाणे येथे वर्ग करण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, प्रकाश भालेराव, शंकर काळे, गुलाब सोनार, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, सोमनाथ जाधव, प्रवीण वानखेडे यांनी पार पाडली. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.